श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. नोव्हेंबरचा नवीन आठवडा काही राशींसाठी खूप भाग्यवान ठरणार आहे. या काळात मित्रांनो, 5 राशींचं आयुष्य सुखसोयींनी भरलेलं असेल आणि त्यांच्या उत्पन्नातही वाढ होईल. या भाग्यवान राशी नेमक्या कोणत्या आहेत ते जाणून घेऊया. खरं तर 18 नोव्हेंबरपासून महिन्याचा नवीन आठवडा सुरू झाला आहे. या आठवड्यात बुधादित्य राजयोगासह अनेक शुभ योग तयार होत आहेत. हा आठवडा काही राशींसाठी खूप शुभ असणार आहे. मुख्यतः 5 राशींसाठी नवीन आठवडा लाभदायी असेल. या 5 राशी नेमक्या कोणत्या ते आता जाणून घेऊया. यामध्ये पहिली रास आहे ती मिथुन रास, जेमिनी. मिथुन राशींच्या लोकांसाठी नोव्हेंबरचा हा आठवडा आनंद आणि सौभाग्य देईल. या आठवड्यात तुमची सर्व नियोजित कामं वेळेवर पूर्ण होतील. आठवड्याची सुरुवात काही शुभ कार्याने होईल. व्यवसायाशी संबंधित लोकांना अपेक्षित लाभ मिळेल. जे लोक अनेक दिवसापासून आपला व्यवसाय वाढवण्याचा विचार करत होते त्यांची इच्छा या आठवड्यात पूर्ण होऊ शकते. जे लोक दीर्घकाळापासून परदेशात करिअर करण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांच्या मार्गात येणारा अडथळा या आठवड्यात दूर होऊ शकतो. प्रेमसंबंधाच्या बाबतीत हा आठवडा तुमच्यासाठी अनुकूल आहे. दुसरी रास आहे ती कर्क रास, कॅन्सर. नोव्हेंबरच्या या आठवड्याच्या सुरुवातीला कर्क राशीच्या लोकांना त्यांच्या कामात काही अडथळ्यांचा सामना करावा लागू शकतो, परंतु तुम्ही तुमच्या बुद्धीच्या जोरावर या सर्वावर मात कराल. जसजसा आठवडा पुढे जाईल तसतसे तुम्हाला लाभ मिळतील आणि तुमची प्रगती होईल. तुम्ही कठीण आव्हानांना तोंड देण्यात यशस्वी व्हाल. नोकरदार लोकांना त्यांच्या कामाबद्दल वरिष्ठांकडून प्रशंसा मिळू शकते. बऱ्याच काळापासून रखडलेली बदली किंवा पदोन्नती देखील आता होऊ शकते. या राशीच्या विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा अतिशय अनुकूल असणार आहे. त्यांना काही चांगली बातमी ऐकायला मिळू शकते. तसे तुम्हाला तुमच्या प्रिय जोडीदारांकडून सरप्राईज गिफ्ट मिळू शकतं. तिसरी रास आहे ती वृश्चिक रास, स्कॉर्पिओ. वृश्चिक राशीच्या लोकांना नोव्हेंबरच्या या आठवड्यात काही चांगली बातमी ऐकायला मिळू शकते. या आठवड्यात कुटुंबात आनंदाचं वातावरण असेल. नोकरदार लोकांना या काळात नशिबाची पूर्ण साथ मिळेल. राजकारणाशी संबंधित या राशीच्या लोकांना काही मोठे पद किंवा जबाबदारी मिळू शकते. तुम्ही वाहन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर या आठवड्यात तुमची इच्छा पूर्ण होण्याची शक्यता आहे.
परीक्षा आणि स्पर्धांची तयारी करणाऱ्यांना अपेक्षित यश मिळू शकेल. तुमचे आधीच सुरू असलेले प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील आणि प्रियकरावर परस्पर विश्वास वाढेल. मित्रांनो, चौथी रास आहे ती मकर रास, कॅप्रिकॉन. नोव्हेंबरचा हा आठवडा मकर राशीच्या लोकांसाठी अधिक शुभ ठरेल. या आठवड्यात तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांसोबत आनंदाने वेळ घालवाल. या काळात जमीन, घर किंवा वाहन खरेदी विक्रीशी संबंधित इच्छा पूर्ण होऊ शकतात. वडिलोपार्जित मालमत्तेबाबत काही वाद सुरू असतील तर ते वरिष्ठ किंवा प्रभावशाली व्यक्तीच्या मदतीने सोडवले जातील. व्यापारी लोकांना चांगला नफा मिळेल. या काळात तुम्ही एखाद्या योजनेत पैसे गुंतवू शकता, ज्यामुळे तुम्हाला भविष्यात मोठा लाभ मिळू शकेल. नोकरदार लोक अधिकारी आणि सहकाऱ्यांशी चांगले संबंध निर्माण करतील. तुमच्यावर अचानक काही जबाबदारी येऊ शकते. पाचवी भाग्यवान राशी आहे ती मीन रास, पायसीज. नोव्हेंबरचा हा आठवडा मीन राशीच्या लोकांसाठी लकी असणार आहे. तुमचं सौभाग्य या काळात वाढेल. कुटुंबातील सदस्यांसोबत निर्माण झालेले मतभेद दूर होतील आणि कुटुंबातील सदस्यांशी संबंध सुधारतील. व्यापारी लोकांसाठी हा आठवडा अतिशय शुभ राहील. या काळात भागीदारीत व्यवसाय करणाऱ्यांना विशेष लाभ मिळेल. नोकरदार लोकांसाठी हा आठवडा खूप भाग्याचा असणार आहे. तुम्ही अचानक कुटुंबातील सदस्यांसोबत पिकनिक वगैरेची योजना आखू शकता. तुमचं वैवाहिक जीवन या काळात आनंदी राहील. तुमचं आरोग्य ठणठणीत राहील. परीक्षा आणि स्पर्धांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अनपेक्षित यश मिळू शकतं. अशा तऱ्हेने हा आठवडा तुम्हाला भाग्याचा ठरू शकतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.